दंडवत हो सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय. आजची जी लीळा आहे, निरोपण प्रवृत्ती विशेष भट्ट पाणी शिंपविणे. आता आजची जी लीळा आहे ती म्हणजे आमचे स्वामी ज्यावेळी डोमेग्रामला होते ते आमचे स्वामी डोमेग्रामला जास्त दिवस का राहिले त्याचं कारण सांगतात. म्हणजे आमच्या स्वामीच्या मुखातूनच हे शब्द आलेले की आम्हाला जी निरोपणाची जी प्रवृत्ती व्हायची ती प्रवृत्ती का व्हायची, तर डोमेग्राम ही भूमी सात्विक होती, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे त्या ठिकाणचं पाणी सात्विक, जागाही सात्विक, हवाही सात्विक आणि आम्हाला त्या ठिकाणी भक्तिजनांना निरूपण करण्याची प्रवृत्ती होती. अशा सगळ्या गोष्टींमुळं, सगळ्या गोष्टी जुळून आल्यामुळं आम्ही तिथं सतत भक्तिजनांना निरूपण करत होतो. नागदेवाला आता आम्ही पूर्णतः घडून मडून योग्य केले होते. आता देव स्वतः सांगता की ह्या नागदेवाला आम्ही काय केलं होतं, पूर्ण घडून मडून योग्य केलं होतं. त्याची ज्ञानधारणा करण्याची क्षमता ही फारच उत्तम होती आणि ज्ञान ग्रहण करण्याची, ज्ञान ऐकण्याची ती जी क्षमता जी लागते ती क्षमता नागदेवाचार्याची कशी होती, चांगली होती. भविष्यात त्याच्या माध्यमातून ज्ञानाचे प्रसारण करायचे असल्यामुळे आम्ही त्याला जास्तीत जास्त ज्ञान निरूपण करण्याचा प्रयत्न करीत होतो. देव काय म्हणतात की भविष्यामध्ये नागदेवाचार्याकडून ज्ञानाचा प्रसार खूप मोठा होणार होता आणि त्या ज्ञानामुळे अनेक जीव धर्माला लागणारे होते. अनेक वेदवंत बोधवंत त्यांच्या सन्निधानामध्ये येणार होते, त्यांच्या गुरुकुलात येणार होते. म्हणून स्वामी गेल्यानंतर नागदेवाचार्यांच्या सन्निधानात 500 वेदवंत बोधवंत ज्ञानी होते. असा त्यांचा मोठा गुरुकुळ होता. कारण ज्ञानच त्यांचं खूप मोठं होतं. ज्ञान साधना त्यांनी खूप जोडून घेतलेली होती आणि स्वामी सुद्धा सतत त्यांना ज्ञान सांगत असायचे, सतत त्यांना निरूपण करत असायचे. आणि ह्या निरूपणाला या माध्यमातून भविष्यात अशी घटना घडणार होती म्हणून आमचे स्वामी सुद्धा नागदेवाचार्याला सतत ज्ञान निरूपण करत असे.
त्या दृष्टीने तेथील भूमी, पाणी, हवामान सर्वच योग्य आणि सात्विक. स्वतः देवाने मान्य केलं की देव म्हणतात डोमेग्राम ही अशी भूमी आहे की ती भूमी, त्या ठिकाणचं पाणी, त्या ठिकाणचं हवामान हे सगळं योग्य तर होतच, पण सात्विक बी होतं. म्हणून आचार त्या पुरुषाला कोणत्याही झाडाखाली जरी स्मरणाला बसायचं म्हणलं तरी त्याला ती पहिली जागा बघावी लागते. ही जागा सात्विक आहे. अन्न ग्रहण करताना सुद्धा सात्विक अन्न ग्रहण करावं लागतं. आपला स्वभाव बी सात्विक ठेवावा लागतो. हे सगळे ज्यावेळी योग घडतात, भिक्षाही सात्विक असावी लागते, जागा सात्विक असावी लागते, आपलं मन बी सत्व भरलेलं पाहिजे. अशा सगळ्या ज्यावेळी गोष्टी घडून येतात त्यावेळेलाच त्याच्याकडनं देवधर्म होतो किंवा त्यावेळेस त्याच्याकडनं आचरण घडतं किंवा त्यावेळेस त्याला त्या ठिकाणी ज्ञान उमटलं जाते. तर अशा प्रकारे या डोमेग्रामला जे आम्ही निरूपण करण्याचा जो प्रयत्न करतो आता, तो कारण म्हणजे तिथलं भूमी, पाणी, हवामान हे सगळं योग्य असून सात्विक होतं. म्हणून आम्हाला नागदेवाचार्याला तिथं जास्तीत जास्त निरूपण करण्याची वेळ आली. म्हणून डोमेग्रामला सर्वाधिक ज्ञान निरूपण करण्याचे आम्ही योजले. त्यासाठी संध्याकाळी व्याळी झाली की बाईसा आणि नागदेव आमच्या जवळ येऊन बसत. मग देवाने सांगितलं, जितके दिवस आम्ही डोमेग्रामला होतो किंवा ज्या ज्या ठिकाणी आम्ही जात होतो त्या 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 ठिकाणी संध्याकाळची वेळी झाली की नागदेवाचार्य आणि बाईसा हे नित्यदिनी आमच्या निरूपणासाठी हजर असायचे किंवा निरूपणाला येऊन बसायचे. रात्री निरूपणाला बसायचे, ते उशिरापर्यंत निरूपण ऐकायचे. नागदेव पश्चात प्रहारापर्यंत आमच्या सेवेला हजर होत असे. मग हा नागदेव रात्रभर निरूपण तर ऐकायचंच आणि परत पश्चात प्रहारी परत स्वामीच्या सेवेला हजर. किती निरोध होत असेल बघा शरीराला. पण एवढा सगळं निरोध सहन करून, एवढा सगळा वासनेचा निरोध सहन करून ते रात्री उशिरापर्यंत निरूपण बी ऐकायचे आणि पश्चात प्रहारी उठून परत स्वामीची सेवा करायला हजर. त्यामुळे कधी कधी तो झोपाळात असे आणि काय वेळा असं व्हायचं की रात्री उशिरापर्यंत निरूपण चालल्यामुळे सकाळी उठायला उशीर व्हायचा आणि अविद्येची दडपण, सकाळी रात्री उशिरा झोपल्यामुळे सकाळी उशिरा उठावं लागायचं. मग आम्ही बाईसा करवी त्याच्या तोंडावर पाणी शिंपडीत असे. मग आम्ही बाईसाला सांगायचं की बाई तुम्ही यांच्या काय करा, चेहऱ्यावर यांच्या तोंडावर काय करा, पाणी शिंपडा. आणि त्यांची झोप उडाली की पुन्हा निरूपण करायला बसत असे. म्हणजे पहा, स्वामी सतत निरूपण करायचे.
तीन प्रहर आपण म्हणतो ना, सकाळ दुपार संध्याकाळ. पूजा अवसर बी चालायचं सकाळ दुपार संध्याकाळ, आणि निरूपण बी असायचं, आणि स्वामीचं सतत निरूपण असायचं. पहाटे निरूपण असायचं, सकाळचं असायचं, दुपारचं असायचं, संध्याकाळचं असायचं आणि रात्रीचं बी असायचं. म्हणजे 4 वेळा निरूपण चालायचं. पहाटेचं तर असायचंच, परत सकाळचं असायचं, परत दुपारी असायचं, परत संध्याकाळी बी असायचं, आणि परत रात्री झोपताना बी असायचं. म्हणजे अशा प्रकारे ही निरूपण करण्याची स्वामींची पद्धत होती. आणि त्याच्यामुळे या भक्तिजनांना थोड्या दिवसात भरपूर ज्ञान झालं. तर अशा प्रकारे आमच्या स्वामींनी काय केलं, निरूपण करण्यासाठी डोमेग्रामची म्हणजे निरूपण करण्याची जी प्रवृत्ती होती ती कशामुळे होती, तर डोमेग्रामच्या ठिकाणची भूमी, पाणी आणि त्या ठिकाणची हवा ही कशी होती, योग्य होती आणि सात्विक होती. म्हणून आमच्या स्वामींना तिथं नागदेवाचार्याला किंवा भक्तिजनांना निरूपण करण्याची प्रवृत्ती व्हायची. आणि त्यामुळे आमच्या स्वामींच्या डोमेग्रामला भरपूर तिथं लीळा झालेल्या आहेत. आणि त्याच आता लीळेचं आपण इथे या काय करतोय, पठन मनन करतोय. तर अशा प्रकारे स्वामींनी ही डोमेग्रामची जागा योग्य म्हणून पसंत करून तिथं भक्तिजनांना ज्ञान निरूपण करण्याचे कार्य करत होते. दंडवत हो सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. श्री दत्तात्रय महाराज की
जय.